बामखेडा पिंपळोद तालुका तापी येथील कुलस्वामिनी कालिका माता मंदिरात श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सोहळा उत्साहात सुरू आहे. आज पाचव्या दिनी श्रीकृष्ण जन्मोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी भाविक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. पिंपळोद तालुका तापी येथे आयोजक योगेश दशरथ पटेल यांच्याकडे संगीतमय भागवत कथेचा प्रारंभ दिनांक 1 सप्टेंबर पासून झाला असून भागवत कथा निरूपण हरिभक्त परायण हर्षल कुलकर्णी हे करीत असून श्रीकृष्ण जन्मोत्सवावेळी त्यांनी कथा निरूपण करताना सांगितलं की मन जर शुद्ध असेल तर आपोआप धनाची प्राप्ती होते, तर भगवंताच्या चिंतनाने जीवनाला अर्थ प्राप्त होतो. प्रभूच्या नामस्मरणाने आयुष्य जगणे सुखकर होते, मोक्ष प्राप्त होत असतो. रघुकुलची निर्मिती कथा, श्रीराम जन्म, श्रीकृष्ण कथा आदी निरूपण केले. सप्ताहात दिवसा कथा निरूपण तर रात्री चौपाळा येथील 108 ग्राम परिक्रमा भजनी मंडळाचा सुमधुर संगीतमय भजन रजनी व गरबा नृत्याचा कार्यक्रम पार पडला. यावेळी गावात भक्तिमय वातावरण असून भागवत कथेचे पूजन व आरती योगेश दशरथ पटेल व कोमलबेन पटेल हे सहपत्नी करीत आहेत. भागवत सप्ताहाची सांगता दिनांक 7 सप्टेंबरला होणार आहे. तर यावेळी पंचक्रोशीतील नागरिकांनी कथेचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला. बामखेडा पिंपळोद तालुका तापी येथील कुलस्वामिनी कालिका माता मंदिरात श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सोहळा उत्साहात सुरू आहे. आज पाचव्या दिनी श्रीकृष्ण जन्मोत्सव कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी भाविक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.